नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. शेतकऱ्यांचा अर्थकारण आता बदलणार आहे. भद्रावती असेल, समुद्रपूर असेल, सावनेर असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, कापूस बाजारामध्ये मोठी वाढ येणार आहे. 20 नोव्हेंबर नंतर आता कापसाचे बाजारभाव 12,000च्या पार सुद्धा जाण्याची शक्यता आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट? CCIने किती टक्के कापूस खरेदी करण्याचं आश्वासन दिले आहे आणि कोणत्या दराने CCI कापूस खरेदी करणार याविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. कापूस बाजारामध्ये मोठी तेजी येणार आहे. कापूस बाजारभाव आपण सध्या जर बघितला, अमरावती कापूस बाजारभाव असेल, सावनेर कापूस बाजारभाव असेल, समुद्रपूर कापूस बाजारभाव असेल, CCI अंतर्गत आता खरेदी सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत आता कापसाला चांगला बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे आणि कितीपर्यंत बाजारभाव मिळणार हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कापूस बाजारभाव 70 ते 90 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळत आहे, परंतु आता कापसाचे बाजारभाव वाढणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे यंदा झालेली अतिवृष्टी, दुसरा म्हणजे CCI अंतर्गत होणारी खरेदी आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा भारतीय कापसाला मोठ्या प्रमाणात मागणी मिळायला आता सुरुवात झालेली आहे. हे तीन कारणं असे आहे की याच्यामुळे कापसाचं अर्थकारण बदलणार आहे आणि शेतकऱ्यांना कापसापासून चांगलं आर्थिक उत्पन्न यावर्षी मिळणार आहे. सरकारने जाहीर केलेल्या हमीभावानुसार 8200 ते 8300 रुपये सरासरी हमीभाव आहे. लांब पल्ल्याचा कापूस असेल किंवा जुना कापूस असेल, आता सरकार बुकिंग करून सरकारी कापूस खरेदी यंत्रणा CCI अंतर्गत कापूस विकता येणार आहे. शेतकऱ्यांना 3 दिवस अगोदर बुकिंग करायचे आहे, त्यानंतर शेतकऱ्यांनी दिलेल्या केंद्रावरती जाऊन आपला कापूस विकणे बंधनकारक आहे. CCIने जर चांगला कापूस खरेदी केली तर 8200 8300 पेक्षा जास्त दर CCI देणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की खाजगी व्यापारी सुद्धा आता चांगल्या प्रतिस्पर्धीनुसार चांगला बाजारभाव देण्यास उत्सुक आहे. सध्याचा आपण दर जर बघितला तर 7000 ते 8000 रुपये महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सावनेर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, पुलगाव मार्केट असेल, त्याचबरोबर पारशिवनी मार्केट असेल, काटोल मार्केट असेल, या ठिकाणी सध्याचा कापूस दर आपल्याला दिसत आहे. सर्वाधिक दर 8000 8300 रुपयापर्यंत काही ठिकाणी बार्शी टाकळी या ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. परंतु आता या कापसाला वेग येणार आहे आणि कापूसाचा बाजारभाव सरासरी 9000, 10,000, 11,000 पर्यंत सुद्धा या सीझनला जाण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी कापसाचा पेरा घटलेला होता. दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात माल देऊ नये असे सरकार वारंवार सूचना देत आहे. कारण का यावर्षी कापूसाचा शॉर्टेज जाणवत आहे आणि बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा कापूस हा मोठ्या प्रमाणात कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील कापसाला खरंच 12,000चा बाजारभाव मिळणार का? तर उत्तर आहे 11,000 10,000 पर्यंत सुद्धा बाजारभाव जाण्याची शक्यता या महिन्याच्या अखेरीस जाणार आहे. सोयाबीन मार्केटमध्ये आपण सांगितलं होतं की सोयाबीनचे बाजारभाव वाढणार. 15 दिवसानंतर सोयाबीनचा प्रचंड बाजारभाव काही ठिकाणी वाढलेले होते. त्याचप्रमाणे आता कापूस बाजारभावामध्ये सुद्धा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण अतिवृष्टीमुळे जवळ 14 लाख हेक्टर क्षेत्रावरचं नुकसान झाले आहे. यामध्ये अतिवृष्टीमध्ये विदर्भ मराठवाड्याचा मोठ्या प्रमाणात पट्टा आहे. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापूस पिकला जातो त्या ठिकाणी नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीत आता शासकीय यंत्रणा the Cotton Corporation of India Limited यांच्या अंतर्गत खरेदीला सुरुवात झालेली आहे.
अतिवृष्टी असेल, खरेदी सुरुवात चांगली झालेली आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पेरा कमी होता आणि जो कापूस उरलेला आहे याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जो कापूस आता राहणार आहे या कापसाला 100% चांगला बाजारभाव मिळणं आता अपेक्षित आहे. 14 लाख हेक्टरवरती आपण जर पर्सेंटेज वाईज अनालिसिस केलं तर खरीपामध्ये कापूस, तूर आणि सोयाबीन हे तीन पिकं विदर्भामध्ये सर्वात महत्त्वाचे असतात. यातल्या कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तूर आणि सोयाबीन त्यापेक्षा कमी नुकसान झालेलं आहे, कारण कापसाच्या कपाशी, बोंडे हे सर्व खराब झालेले आहे. अशा परिस्थितीत आता कापसाला बाजारभाव वाढणार का हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर मार्केटमध्ये सुद्धा कापसाला आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट असतील, cotton market rate daily असतील, रोजच्या रोज आपण कापूस बाजारावर टाकत असतो. अतिवृष्टीमुळे आपण बघितलं असेल की मोठ्या प्रमाणात कापसाचं नुकसान होत आहे आणि पर्सेंटेज वाईज विचार केला तर जवळजवळ 30% कापूस महाराष्ट्रातला हा देशाच्या पर्सेंटेजमध्ये हिस्सा आहे आणि त्यातल्या त्यात अतिवृष्टीमुळे जर तो टप्पा कमी झाला तर महाराष्ट्र आणि गुजरात मिळून 50 ते 60% एकूण देशाच्या कापसाची गरज भागवत असतो. मग अशा परिस्थितीत आता जर हा टप्पा घसरला तर देशामध्ये आपल्याला कापसाची मोठ्या प्रमाणात मागणी पाहायला मिळणार आहे. कारण का गुजरात आणि महाराष्ट्र दोन्ही मिळून जवळजवळ 50 ते 60% पूर्ण देशाला कापूस पुरवतात. या दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात यावर्षी अतिवृष्टी आहे. अशा परिस्थितीत आता कापसाला किती बाजारभाव मिळणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. त्याचबरोबर नवीन नवीन कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, कांदा बाजारभाव, टोमॅटो बाजारभाव यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.